नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. psychology psychology कशी काम करते, सायकोलॉजीमधले काही वेगवेगळे छोटे छोटे टिप्स असतात, त्या कशा वर्क करतात, याबद्दल आज आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. बरेचदा सायकोलॉजी हा विषय खूप इंटरेस्टिंग आहे. खरं सांगायचं तर समोरचा व्यक्ती, आपल्या आजूबाजूची लोकं, त्यांचा बिहेवियर कसं आहे, त्या बिहेवियरवरून ते आपल्याला काय सिग्नल्स देतात, त्यांच्या बिहेवियरवरून आपण त्यांना कसं आयडेंटिफाय करू शकतो, कसं त्यांचा स्वभाव जाणून घेऊ शकतो आणि या सायकोलॉजीचाच वापर करून आपल्या नातं आपण कसं दृढ करू शकतो, या वेगवेगळ्या गोष्टी जर आपण सायकोलॉजीचा स्टडी केला तर आपल्याला माहीत होतात. तशाच आपण काही psychological facts आपण ज्याला म्हणतो की छोटे छोटे सायकोलॉजिकल टिप्स असतात, फॅक्ट्स असतात की ज्याच्यापासून आपण समोरच्या व्यक्तीला ओळखू शकतो, त्याच्या बिहेवियरवरून आपण त्याला ओळखू शकतो. त्याच कुठल्या गोष्टी आहे आज आपण जाणून घेणार आहोत. फर्स्ट नंबर काय होतं ना की बरेचदा आपण एखाद्या व्यक्तीला काही विचारतो किंवा एखादा क्वेश्चन केला जाते तेव्हा तो तात्काळ उत्तर देतो, अगदी जलद, किंवा बरेचदा आपला क्वेश्चन पूर्णही झालेला नसतो त्यावेळेस तो उत्तर देतो, किंवा ज्यावेळेस चर्चा सुरू असते आणि तो पटकन एखादा विषय निघाला की त्या विषयावर पटकन बोलतो, म्हणजे पटकन उत्तर देतो, तर अशा व्यक्तीला आपण कसं जज करणार? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आपण एखादा प्रश्न विचारत असू आणि एखादा समोरचा व्यक्ती जर क्विकली त्याला रिप्लाय देत असेल, अगदी घाईघाईने रिप्लाय देत असेल, तर नक्की समजा की तो व्यक्ती कुठली तरी गोष्ट लपवतोय आणि कुठली तरी इम्पॉर्टंट गोष्ट लपवतोय, खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तो हाईड करण्याचा प्रयत्न करतोय. फॉर एक्झाम्पल, आपण एक्झाम्पल घ्यावं नाही घ्यावं मला योग्य वाटतंय, योग्य नाही वाटत आहे, पण तरीही घेऊया की फॉर एक्झाम्पल एखाद्या घरी चोरी झाली, तर जर एखाद्याने खरंच चोरी केली असेल आणि त्याला जर पट विचारलं की तू चोरलंस का, तर त्याचा रिप्लाय इतका फास्ट असतो की नाही. किंवा एखादी गोष्ट तो आधीच प्लॅन करून ठरवलेलं असतं की मला काय बोलायचं आहे. त्यामुळे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आपल्याला जज करायचं असेल, आयडेंटिफाय करायचं असेल हा व्यक्ती, तर जो व्यक्ती पटकन उत्तर देतो तो व्यक्ती काहीतरी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्यापासून लपवत असतो.
सेकंडली की एखादी व्यक्ती असते, आपण म्हणतो किती हसतो हा छोट्या छोट्या गोष्टीवर, किंवा आपण म्हणतो किती हसते ही छोट्या छोट्या गोष्टीवर. ते हसणं हे खरं नसतं, दिसतं तसं नसतं. जर एखादी व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टीवर हसत असेल तर ती आतमधून तुटलेली असते, निराश झालेली असते, दुःखी असते. पण ती आपलं दुःख लपवण्यासाठी, आपलं नैराश्य लपवण्यासाठी, आपल्या मनातील ज्या वेदना आहेत त्या लपवण्यासाठी ती छोट्या छोट्या गोष्टीवर हसत असते आणि स्वतःला आणि दुसऱ्यांना सुद्धा, समाजाला सुद्धा मी खुश आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असते. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आजूबाजूला आपल्या नियर अँड डिअरमध्ये स्पेशली की एखादी व्यक्ती जर छोट्या छोट्या कारणावरून हसत असेल तर हे जाणून घ्या की ती व्यक्ती कुठंतरी दुःखी आहे, कुठंतरी तिच्या मनात वेदना आहे, त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्या व्यक्तीला सपोर्ट करा. तिसरं हे आहे की जर कोणी, आपण म्हणतो काय झोपून राहते, दिवसाला बारा वाजले, एक वाजले तरीही झोपूनच. जर कोणी आपल्या नियर अँड डिअर किंवा आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये जसं दोन दोन वाजेपर्यंत दुपारी एक एक वाजेपर्यंत झोपून राहत असेल तर तो व्यक्तीच्या मनात दुःख आहे, त्या दुःखात तो झोपून असतो. मग आपल्याला आजारी असलं की आपण झोपून असतो, कारण आपल्याला वेदना होतात ना, आपल्याला त्रास होत असतो म्हणून आपण झोपून असतो. बरेचदा तुम्ही ऑब्झर्व केलेलं असेल की भांडणं झाली, म्हणजे हजबंड वाईफची भांडणं झाली आणि ऑफिसला जर जायचं नसेल तर, ऑफिसला जायचं असेल तर जावंच लागणार, तिला ऑफिसला जायचं असेल तर तिला उठावंच लागणार, त्याला ऑफिसला जायचं असेल त्याला उठावं लागेल. पण जर ऑफिसला नाही, संडे आहे, सॅटर्डे खूप भांडणं झाली तर दोघंही उठणार नाही किंवा कोणीतरी उठणार नाही. ज्याला जास्त दुःख झालेलं असतं तो मनाने आणि शरीराने दमलेला असतो आणि तो दुपारपर्यंत उठत नाही, झोपलेला असतो, तर तेव्हा तो दुःखी झालेला असतो. फोर्थ आपण बघू की एखादा व्यक्ती असतो की जो कंटिन्यू हसत असतो, तो नेहमी छान हसतो, हसत असतो, तो व्यक्ती मनाने खूप चांगला असतो. सतत हसणारा व्यक्ती मनाने खूप चांगला असतो आणि सतत हसणारा व्यक्ती कुणाला आवडत नाही, कारण तो जिथे जातो तिथलं वातावरण, त्याचा चेहरा, त्याच्याकडे बघितल्याने दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा स्माईल येतं. आपण बघा ना की एखादा हसरा व्यक्ती आपल्यासमोर येतो तर आपल्याला आपसुकच हसू येतं, आपल्या चेहऱ्यावर सुद्धा स्माईल उमटतं. पण तेच जर एखादा व्यक्ती असेल की जो अगदी असे गाल वगैरे फुगवून बसलेला किंवा ज्याला आपण घमेंडी वगैरे म्हणतो तसा व्यक्तीच आपल्यासमोर आला तर आपल्याला फ्रेश वाटतं का? नाही ना. एखादा व्यक्ती जर हसरा व्यक्ती आपल्यासमोर आला तर आपल्याला फ्रेश वाटतं. आणि अशी व्यक्ती, हसरे व्यक्ती हे मनाने सुद्धा खूप चांगले असतात. बरेचदा आपली आणखी एक गल्लत होते, ती गल्लत म्हणजे काय, तर आपल्याला वाटतो की हा ना नेहमी माझ्यासोबत भांडतच असतो. आपला फ्रेंड असतो, आपली फ्रेंड असते किंवा आपला बहीण असतो, आपला भाऊ असतो आणि आपण म्हणतो किंवा आणखी त्यासमोर जाऊन नवरा बायकोसुद्धा असतं. आपण म्हणतो काय छोट्या छोट्या गोष्टीवर ना माझ्याशी नुसतं भांडत असतात, काय हा छोट्या छोट्या गोष्टीवर माझा भांडत असतो, काय मित्र आहे की काय आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जो तुमच्यासोबत भांडतो तो तुमच्यावर जास्त प्रेम करतो. याचं साधंसुद्धा वात उदाहरण सांगायचं झालं की आईही आपल्या मुलावर रागवते, ओरडते, मारते, चिडते, पण ती सगळ्यात जास्त आपल्या मुलावर प्रेम करते. मुलंसुद्धा त्यांना जर जर आपण छोट्या मुलांना ऑब्झर्व केलं, टीनेजर्स मुलांच्या बाबतीत ते बऱ्याचशा गोष्टी आईवडिलांपासून लपवतात, परंतु जर छोट्या मुलांचा जर आपण विचार केला, छोटे मुलं काय करतात म्हणजे अप टू the seven क्लासपर्यंत की त्यांना बाहेर काही प्रॉब्लेम आला तर ते घरी येतात आणि आईवर चिडचिड करतात, आईशी उगाच काहीतरी भांडण काढतात, कारण ते त्यांच्या ते बाहेर दुखावलेले असतात आणि त्यांचं भांडणं म्हणजे त्यांचं आईवर प्रेम असतं, त्या प्रेमातून ते भांडत असतात. नवरा बायकोशी भांडतो, बायको नवऱ्याशी भांडते. भांडण कसं असावं यावर मी एक छान व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की बघा, नाहीतर तुम्ही म्हणाल की अरे तुम्ही तर सांगताय की नवरा बायकोनी भांडावं. नवरा बायकोमध्ये सुद्धा छोटी छोटी भांडणं व्हायला हवी, त्यातून प्रेम वाढतं, त्यातून कळतं की आपली बायको आपल्यावर किती प्रेम करते, आपला नवरा आपल्यावर किती प्रेम करतो. आणि त्यानंतरचे ते रुसवे फुगवे, त्यातून ते प्रेम बहरत जातं, आपलं रिलेशनशिप जी आहे ती फुलत जाते. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, जो व्यक्ती आपल्यावर नेहमी आपल्यासोबत भांडतो तो तेवढाच आपल्यावर प्रेमसुद्धा करत असतो, त्याला आपली काळजी वाटते म्हणून तो भांडतो. सो या काही टिप्स होत्या ज्या मला तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटल्या, ज्या आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला आपल्या सभोवतालची लोकं आयडेंटिफाय करण्यात मदत करते. हे काही psychological facts टिप्स आहे.
तर तुर्तास आपण या फाय टिप्सवर थांबूयात. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अदर व्हिडिओ जर बघितले नसेल तर ते सुद्धा नक्की बघा. थोडं व्हॅरिएशन्स व्हिडिओजमध्ये आहे की काही व्हिडिओज स्टुडंट्सवर आहे, काही रिलेशनशिपवर आहे, काही जनरल टॉपिकला घेऊन आहे, तर काही सायकोलॉजीवर आहे. Because एकाच टॉपिकला घेऊन मला ते योग्य वाटलं नाही, कारण सायकोलॉजी अँड लाईफ हे एकमेकांवर डिपेंडंट आहे. सो त्यामुळे मी तो एकच टॉपिक नुसतं सायकोलॉजी घेऊन न जाता सगळे टॉपिक्स एकत्रित करून सायकोलॉजीतून आपण सायकोलॉजीचा अभ्यास करून आपण आपलं लाईफ कसं चांगलं करावं यासाठी प्रयत्न करते आहे. तुर्तास तिथेच थांबते. धन्यवाद.